रामराम शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने कांद्याच्या भावात स्थिरता आणण्यासाठी कांदा महाबँक योजना सुरू करण्याचा विचार मांडला होता. या योजनेत कांद्यावर एक विशेष प्रक्रिया करून, म्हणजे विकिरण करून तो थेट शीतगृहात साठवण्याची कल्पना होती. पण नुकत्याच पार पडलेल्या कांदा धोरण समितीच्या पहिल्याच बैठकीत या योजनेला तज्ज्ञांनी आणि व्यापाऱ्यांनी स्पष्ट विरोध दर्शवला. त्यांनी सांगितलं की जगात कुठेही अशी प्रक्रिया कांद्यावर केली जात नाही. विकिरण केलेल्या कांद्याची कुठेही मागणी नाही आणि यासाठी लागणारा खर्च देखील शेतकरी किंवा व्यापाऱ्यांना झेपणारा नाही. पुण्यात पार पडलेल्या या बैठकीत समितीचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्यासह विविध क्षेत्रातील तज्ज्ञ उपस्थित होते. बैठकीत सांगण्यात आलं की सरकारने ही योजना रेटू नये. याऐवजी राजगुरुनगर येथील राष्ट्रीय कांदा व लसूण संशोधन केंद्र आणि कला बायोटेक या संस्थेने विकसित केलेल्या साठवणूक पद्धतीचा वापर करावा. या पद्धतीने कांदा विशेष तापमानात साठवला जातो आणि तो अधिक काळ टिकतो. तसेच कांदा उत्पादन करणाऱ्या गावामध्ये ही साठवणूक व्यवस्था उभारल्यास थेट शेतकऱ्यांनाच फायदा होईल. या साठवणूक केंद्रांना कांदा चाळीसारखे अनुदान देण्याची गरज आहे. कांदा हा अतिशय नाशवंत आणि स्वस्त शेतीमाल असल्यामुळे त्याच्या विक्रीच्या धोरणात लवचिकता आणि सातत्य असायला हवं, असं स्पष्ट मत कांदा निर्यातदार दानिश शाह यांनी मांडलं. त्यांच्या मते विकिरण प्रक्रियेत वेळ आणि खर्च खूप लागतो आणि त्याचा शाश्वत फायदा होण्याची शक्यता नाही. त्यामुळे प्रत्यक्षात काम करणाऱ्या संस्थांच्या अनुभवावर आधारित उपाय योजावेत. कांद्याच्या प्रश्नाचं दीर्घकालीन समाधान शोधण्यासाठी मागील 15 वर्षातील उत्पादन, विक्री, निर्यात आणि शासकीय धोरणाचा सखोल अभ्यास समिती करणार आहे. निर्यात कुठल्याही परिस्थितीत थांबू नये याची काळजी घेतली जाणार आहे. कांद्याच्या लागवडीसंबंधीची अचूक माहिती धोरण ठरवणाऱ्यांच्याच हाती असावी असा प्रयत्न केला जाणार आहे. कारण साठवणुकीदरम्यान अनेक वेळा कांदा सडतो आणि मोठं नुकसान होतं. त्यामुळे जेवढा कांदा वाचेल तो वेळेत विकला गेला पाहिजे आणि निर्यात झाली पाहिजे, हेच धोरणाचा केंद्रबिंदू असेल. मित्रांनो, पुढच्या टप्प्यातील समितीची कारवाई कशी हे पाहूयात. पुढच्या टप्प्यात समिती नाशिक आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये जाऊन थेट शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे, जिथे होणाऱ्या मेळाव्यात शेतकऱ्यांच्या अडचणी, अनुभव आणि सूचना ऐकून अंतिम धोरण ठरवलं जाईल, असं समितीचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर बटाट्याच्या दर स्थिरतेचा अनुभव अभ्यासून त्याचा उपयोग कांद्याच्या बाबतीत केला जाईल. बटाट्याप्रमाणेच कांद्यालाही शाश्वत धोरण देण्यासाठी किमान आधारभूत दर, नियमित निर्यात प्रक्रिया आणि योग्य लागवड पद्धती याचा समावेश असलेली पंचसूत्री तयार केली जाईल. कांदा साठवण्यासाठी सध्या सध्या राज्यात उपलब्ध असलेल्या विविध पद्धतीचाही सर्वांगीण अभ्यास केला जाईल आणि त्यानुसार सरकारला शिफारस दिली जाईल अशी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, आपलं नेमकं काय मत आहे, समितीला आपण काही पर्याय सुचवणार आहात का? कमेंट बॉक्समध्ये याची माहिती आपण टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.